ओम शांती. आज आहे तीन बारा पंचवीस. आजची साकार मुरली. बाबा म्हणतात, गोड मुलांनो, तुम्ही आता होलीएस्ट ऑफ the Holy परम पावन बाबांचे दत्तक पुत्र बनला आहात. तुम्हाला मनसामध्ये देखील होली म्हणजे पवित्र बनायचे आहे. प्रश्न, होलीएस्ट ऑफ the Holy मुलांचा नशा आणि निशाण्या कोणत्या असतील? उत्तर, त्यांना नशा असेल की आपण होलीएस्ट ऑफ the Holy बाबांचे दत्तक पुत्र बनलो आहोत. आपण होलीएस्ट देवी देवता बनतो. त्यांच्या मनसामध्ये देखील वाईट विचार येऊ शकत नाही. ते सुगंधित फूल असतात. त्यांच्याकडून कोणतेही उलटे कर्म होऊ शकत नाही. ते अंतर्मुखी बनून स्वतःची तपासणी करतात की माझ्यातून सर्वांना सुगंध येतो, माझे डोळे कशामध्येही बुडत तर नाहीत ना? गीत आहे मरना तेरी गली में. ओम शांती. बाबा म्हणतात, मुलांनी गाणे ऐकले, मग याचा अर्थ देखील मनामध्ये विचारसागर मंथन करून काढला पाहिजे की हे कोणी म्हटले मरना तेरी गली में? आत्म्याने म्हटले, कारण आत्मा पतित आहे. पावन तर तेव्हा म्हणणार जेव्हा शरीरसुद्धा पावन असेल. आता तर पुरुषार्थी आहेत, हे सुद्धा जाणत आहे की बाबांकडे येऊन मरायचे असते. एका बाबांना सोडून दुसरे करणे म्हणजे एकाकडून मरून दुसऱ्याकडे जगणे. लौकिकमध्येही एक पित्याकडून शरीर सोडून दुसऱ्या पित्याकडे जाऊन जन्म होईल ना? हे देखील असेच आहे. कलियुगातून निघून संगमावर येता म्हणजे मरून मग होलीएस्ट ऑफ the होलीचे दत्तक पुत्र बनता. मग होलीएस्ट ऑफ होली कोण आहेत? बाबा. आणि होली कोण आहेत? संन्यासी. होय, या संन्यासी इत्यादींना म्हणणार होली म्हणजे पवित्र. तुमच्यामध्ये आणि संन्याशांमध्ये फरक आहे. ते होली बनतात पण जन्म पतितापासून घेतात. तुम्ही बनता होलीएस्ट ऑफ the Holy. तुम्हाला बनविणारे बाबा पण होलीएस्ट ऑफ the Holy आहेत. तुम्ही स्वर्गामध्ये देवी देवता असता तेव्हा तुम्ही होलीएस्ट ऑफ the Holy असता. ही आहे तुमचा बेहदचा संन्यास, तो आहे हदचा. होली बनतात, तुम्ही बनता होलीएस्ट ऑफ होली.
तुम्ही येता नवीन दुनियेमध्ये आणि ते संन्यासी येतातच रजोमध्ये. फरक झाला ना? कुठे रजो कुठे सतोप्रधान. तुम्ही होलिएस्ट ऑफ होलीद्वारे होलिएस्ट बनता. ते ज्ञानाचे सागर प्रेमाचे सागर देखील आहे. इंग्रजीमध्ये ocean of knowledge, ocean of love म्हणतात. तुम्हाला किती श्रेष्ठ बनवतात. अशा उच्च ते उच्च होलिएस्ट ऑफ होलीला बोलवता की येऊन पतितांना पावन बनवा. पतित दुनियेमध्ये येऊन आम्हाला होलिएस्ट होली बनवा. तर मुलांना नशा असला पाहिजे की आपल्याला कोण शिकवत आहेत, आपण काय बनणार आहोत. मुले लिहितात, बाबा आमच्याकडे माया खूप वादळे घेऊन येते, आम्हाला मनसामध्ये शुद्ध बनू देत नाही. असे वाईट विचार का येतात जेव्हा की आम्हाला होलिएस्ट ऑफ होली बनायचे आहे? तर बाबा म्हणतात, तुम्ही बिलकुल अनहोलिएस्ट बनला आहात. अनेक जन्मांच्या अंतामध्ये आता बाबा तुम्हा मुलांना जोरदारपणे शिकवत आहेत. तर मुलांच्या बुद्धीमध्ये हा नशा असला पाहिजे, आपण काय बनत आहोत. या लक्ष्मी नारायणाला असे कोणी बनवले? स्वतःमध्ये देखील हा नशा असला पाहिजे की आम्हाला देवता बनायचे आहे, त्यासाठी गुण देखील असे असले पाहिजे. बाबा आम्हाला इतके श्रेष्ठ बनविण्याकरिता आले आहेत. मनसा वाचा कर्मना पवित्र बनायचे आहे, सुगंधित फूल बनायचे आहे. सतयुगाला म्हटले जाते फुलांचा बगीचा. कसलीही दुर्गंधी असू नये. दुर्गंधी देह अभिमानाला म्हटले जाते. कोणतीही कुदृष्टी जाऊ नये, असे उलटे काम होऊ नये जे मनाला खात राहील आणि खाते बनेल. तुम्ही एकवीस जन्माकरिता धन जमा करता. तुम्ही मुले जाणत आहात आपण संपत्तीवान बनत आहोत. आपल्या आत्म्याला पाहायचे आहे की मी दैवी गुणांनी संपन्न आहे. जसे बाबा म्हणतात तसा मी पुरुषार्थ करतो. बाबा म्हणतात तुमचे एम ऑब्जेक्ट तर बघा कसे आहे, कुठे संन्यासी कुठे तुम्ही. बाबा म्हणतात तुम्हा मुलांना नशा असला पाहिजे की आपण कोणाकडे दत्तक गेलो आहोत, आम्हाला काय बनवतात.
अंतर्मुखी होऊन बघितले पाहिजे, आपण कितपत लायक बनलो बनलो आहोत. आपल्याला किती गुलगुल म्हणजे फूल बनले पाहिजे, ज्यामुळे सर्वांना ज्ञानाचा सुगंध येईल. तुम्ही अनेकांना सुगंध देता ना, आप समान बनवता. बाबा म्हणतात, तुम्हा मुलांना किती नशा असला पाहिजे. खूप जणांच्या लक्षातही येत नाही की इतके आपल्याला शिकवणारे कोण आहेत. ज्ञानाचे सागर मुलांना तर म्हणतात, मुलांनो नमस्ते, तुम्ही ब्रह्मांडाचे देखील मालक आहात. तिथे तुम्ही सर्वजण राहता आणि मग विश्वाचे देखील तुम्ही मालक बनता. तुमचा उत्साह वाढवण्याकरिता बाबा म्हणतात, तुम्ही माझ्यापेक्षाही उच्च बनता. मी विश्वाचा मालक बनत नाही, माझ्यापेक्षाही तुम्हाला श्रेष्ठ महिमा असणारा बनवितो. बाबा म्हणतात, सेंटर्सवर असे खूप येतात जे जरासुद्धा ओळखत नाहीत. तुम्ही स्वतः देखील विचारता की आपण काय बनत आहोत. बाबा देखील वर्तनावरून समजतात हे काय बनतील. भाग्यामध्ये उच्च पद असेल तर वर्तन खूप रॉयल्टीने होईल. फक्त याची आठवण राहावी की आम्हाला शिकवणारे कोण, तरीही परमानंद होईल. आपण गॉड फादरली स्टुडंट आहोत तर किती रिगार्ड ठेवला पाहिजे. बाबा पॉइंट्स तर खूप देत राहतात. कोणी आले तर फरक स्पष्ट करून दाखवा, कुठे होलीएस्ट ऑफ होली आणि कुठे ते होली. बाबा तुमच्या भाग्याला वाढवता वाढवत राहतात. पायामध्ये पदम दाखवतात ना. ही सर्व तुम्हा मुलांची महिमा आहे. तरी देखील बाबा म्हणतात, मनमना भव, बाबांची आठवण करा. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मातपिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. आम्हा आत्मिक मुलांचा आत्मिक पित्याला प्रेमपूर्वक आठवण आणि नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश. पहिला, असे कोणतेही काम करायचे नाही ज्यामुळे मन आतल्या आत खात राहील. पूर्ण सुगंधित फूल बनायचे आहे.
देह अभिमानाची दुर्गंधी काढून टाकायची आहे. दुसरा, वर्तन खूप रॉयल पाहिजे. होलिएस्ट ऑफ होली बनण्याचा पूर्ण पुरुषार्थ करायचा आहे. दृष्टी अशी असू नये ज्यामुळे पद भ्रष्ट होईल. वरदान, निराशेच्या चितेवर बसलेल्या आत्म्यांना नवीन जीवन दान देणारे त्रिमूर्ती प्राप्तींनी संपन्न भव. विस्तार, संगमयुगावर बाबांद्वारे सर्व मुलांना एव्हर हेल्दी, वेल्दी आणि हॅपी म्हणजे निरोगी, समृद्ध आणि आनंदी राहण्याचे त्रिमूर्ती वरदान प्राप्त होते. जी मुले ही तीनही प्राप्तींनी सदा संपन्न राहतात त्यांचा भाग्यवान हर्षित मुख चेहरा पाहून मानवी जीवनामध्ये जगण्याचा उमंग उत्साह येतो. कारण आता मनुष्य जिवंत असून देखील निराशेच्या चितेवर बसलेले आहेत. आता अशा आत्म्यांना मर्जीवा बनवा, नव्या जीवनाचे दान द्या. सदैव लक्षात राहावे की या तीनही प्राप्ती आमचा जन्मसिद्ध अधिकार आहे. तीनही धारणांसाठी डबल अंडरलाईन करा. आजचं बोधवाक्य, न्यारं आणि अधिकारी होऊन कर्मामध्ये येणे हीच बंधनमुक्त स्थिती आहे. न्यारं आणि अधिकारी होऊन कर्मामध्ये येणे हीच बंधनमुक्त स्थिती आहे. अच्छा, ओम शांती.